नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की बाजारातील आवक चांगली आहे, म्हणजेच की उठावही येत असल्याचा व्यापारी सांगताय. आल्याचे उत्पादन वाढल्याने दराने सतत घट दिसून आली होती, परंतु दर काहीसे स्थिरावले, शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. आपल्याला सध्या बाजारात सरासरी अडीच हजार ते तीन हजार रुपये दर मिळतोय. आल्याचा बाजारातील आवक कायम राहण्याची शक्यता आहे, तर उठाव चांगला राहण्यासाठी शक्यता त्याहून आल्याचे भावही टिकून राहील असा अंदाज आले म्हणजेच की आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. करडईला तेलासाठी चांगली मागणी आहे. बाजारातील आवक कमी झाली आहे. देशात करडई उत्पादन यंदा कमी झालेलं आहे. आधार दरात मिळतोय, म्हणजेच की व्यापारी सांगतात सध्या करडईला बाजारात सहा हजार पाचशे ते सात हजार रुपयाचा दरम्यान दर मिळत आहे. बाजारातील आवक पुढील दोन महिने कमीच राहण्याची शक्यता आहे. करडईला देशात मागणी वाढली आहे, म्हणजेच की त्यामुळे करडईला दर पुढील महिने टिकून राहण्याचा अंदाज असा तेल बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. बाजारातील पपई दर टिकून आहे, म्हणजेच की मागील आठवड्यामध्ये पपईच्या दरात सुधारणा झाली होती. या सुधारणा कायम बाजारातील पपईची आवक कमी झाली आहे. पावसामुळे पपई पिकाचं राज्यातील बहुतांश भागात नुकसान झालेलं आहे. याचा परिणाम बाजारावर दिसतोय. सध्या पपई सतराशे ते दोन हजार यांच्या दरम्यान आहे. पपईची बाजारातील आवक पुढील काही महिने कमीच राहण्याची शक्यता आहे. पपईचे दर टिकून राहण्यासाठी यंदाच पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजेच की आता फ्लावर आहे ना, फ्लावरची आवक कमी झालेली असल्याची दर म्हणजे सुधारणा सध्या फ्लावरची सरासरी अडीच हजार ते तीन हजार प्रति क्विंटल दरम्यान भाव मिळत आहे. म्हणजेच की आता दरही टिकून राहतील असा अंदाज भाजीपाला व्यक्त. देशातील बाजारातील गव्हाची आवक कमी झालेली आहे, म्हणजेच की त्यावर दराही काहीशी सुधारणा झालेली नाही. पंजाब, हरियाणा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि इतरही राज्यांमध्ये गव्हाची आवक कमी झालेली आहे. पावसामुळे आवकेवर परिणाम होत असल्याचा व्यापारी आणि शेतकरी सांगताय. सरकारची खरेदी यंदा तीस म्हणजेच की तीनशे लाख टनावर झाली. देशात यंदा गव्हाचा पाठपुरवठा चांगला असल्याचं सरकारनं म्हणणं आहे. मात्र बाजारातील आवक कमी असल्याने दर सुधारले. सध्या बाजारात गव्हाची गुणवत्तेप्रमाणे आणि वाणानुसार सरासरी सव्वीसशे ते तीन हजार नऊशे रुपयापर्यंत दरम्यान भाव मिळतात. देशातील बाजारात पुढील काही काळात गव्हाची आवक कमीच राहणार आहेत व गव्हाचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज गहू बाजारातील अभ्यासकांनी.